दिवसा घरफोडी करणारा आरोपी जेरबंद. भद्रकाली पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाची उल्लेखनीय कामगिरी. घरफोडीचे दोन गुन्हे उघड. दिनांक 26/1/2025 रोजी रात्री 3 वाजण्याच्या सुमारास महिला नामे श्रीमती सौ सुमनदेवी सुभाष शहा, वय 35 वर्ष, व्यवसाय टेलरिंग, राहणार घर नंबर 4015, कुंभारवाडा, नागवाडा, भद्रकाली, नाशिक यांनी त्यांच्या घरात घरफोडी करून 50,000 रुपये किमतीचे जुने वापरते 14 ग्रॅम वजनाचे सोने व 20,000 रोख रक्कम कुणीतरी अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून चोरून नेली. त्याबाबत फिर्याद महिला नामे श्रीमती सौ सुमनदेवी सुभाष शहा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भद्रकाली पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 15/2025, भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 331(3), 305अ अन्वये दिनांक 15/1/2025 रोजी गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचा शोध घेण्याबाबत तसेच पोलीस ठाणे आलेखावरील घरफोडी अन्य दाखल गुन्हे उघडकीस आणून सदर गुन्ह्यांना प्रतिबंध घालण्याबाबत श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, श्री किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1, श्री नितीन जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त, सरकारवाडा विभाग, नाशिक शहर यांनी आदेश दिले होते. त्यानुसार श्री गजेंद्र पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, श्रीनिवास देशमुख, पोलीस निरीक्षक गुन्हे, श्री विक्रम मोहिते, पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनानुसार गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार व पथक यांनी सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचा तांत्रिक व मानवी कौशल्याने गुन्हा घडल्यापासून तपास करून सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपी हा वडाळा, नाशिक येथे असल्याचे तपासात निष्पन्न झाल्याने भद्रकाली गुन्हे शोध पथकातील पोलीस शिपाई 2525 धनंजय हासे यांनी गुन्हे शोध पथकाच्या मदतीने आरोपी नामे इम्रान हनीफ पठाण, वय 32 वर्ष, राहणार flat number 2, building number C2, Renuka Nagar, Wadala Naka, Nashik यास कौशल्याने दिनांक 10/4/2025 रोजी द्वारका परिसरातून ताब्यात घेतलं. त्यानंतर त्यास सदर गुन्ह्यात अटक करून सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या मालमत्तेबाबत तपास करून सदर गुन्ह्यात चोरीस गेलेले 50,000 रुपये किमतीचे दागिन्यांची बनवलेली सोन्याची लगड हस्तगत करण्यात आली. तसेच त्याच्याकडे गुन्हे शोध पथकाने केलेल्या तपासात त्यांनी भद्रकाली पोलीस स्टेशन अभिलेखावरील गुन्हा रजिस्टर क्रमांक 103/25, भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 331(3), 305अ अन्वये दिनांक 17/3/2025 रोजी दाखल असलेला दिवसा घरफोडीचा गुन्हा केला असल्याचे निष्पन्न झाले असून सदर दोन्ही गुन्ह्यांचा पुढील तपास गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार व पथक हे करीत आहेत.